नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी या निर्णयाबद्दल महत्त्वाची माहिती समोर आली आहे. कारण वाढत्या महागाई व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी हा कर्जाच्या विळख्यात अडकला आहे आणि महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे अशी अपेक्षा शेतकरी व विरोधी पार्टीचे नेते राज्य सरकारवर करत आहे. तर मित्रांनो, खरोखर कर्जमाफी मिळणार का, ही माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच आपल्याला शेतकऱ्याच्या महत्त्वपूर्ण योजनाच्या व फायद्याच्या माहिती आपल्या या चॅनलवरती दररोज आपल्याला मिळत राहतील. तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, आता बघूया नेमकी कर्जमाफी हो मिळणार का याबाबतची माहिती. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, फार फार्मर लोन तेलंगणा सरकारने एकतीस हजार कोटीची कर्जमाफी करण्याची घोषणा करण्याची घोषणा केली आहे. तेलंगणा सरकारच्या घोषणेनंतर राज्यात कर्जमाफी करण्याची जोरदार मागणी केली जात आहे. किमान सभेचे नेते अजित नवले तसेच संजय जाधव, उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी राज्यात शेतकरी कर्जमाफीसाठी जोरदार मागणीचा जोर लावून धरला आहे. तर त्यामध्ये मित्रांनो, तेलंगणा सरकारने जशी शेतकरी कर्जमाफी केली तशी राज्य राज्य सरकारने सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी काँग्रेस प्रदेशा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. सत्तावीस जून पावसाळी अधि पासून पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तर राज्य सरकारने फक्त कागदावर कागदावर कर्जमाफी न करता तातडीने कर्जमाफीची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढावे, यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी हे राज्यभरात आंदोलन करणार आहेत. दोन हजार तेवीसमध्ये खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामातील पिके हाती न आल्यामुळे शेतकऱ्यांना भरीव मदतीची आवश्यकता आहे. यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची तर किमान सभेचे नेते अजित नवले यांनी सरकारकडे शेतकरी कर्जमाफीची मागणी केली आहे. या मागणीमध्ये केवळ कागदावर कर्जमाफी न करता तातडीने शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळावा असे म्हटले आहे. दोन हजार तेवीसच्या अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्जमाफीची घोषणा केली होती, परंतु ही घोषणा हवेतच विरून गेली. यापूर्वी दोन हजार सतरा आणि दोन हजार वीसमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी सरकारने कर्जमाफी दिली होती, परंतु जाचक अटी शर्ती असल्याने या कर्जमाफीचा शेतकऱ्यांना सरसकट लाभ मिळाला नव्हता. यामुळे सरकारने आता कर्जमाफीचा निर्णय तातडीने घेऊन दुष्काळग्रस्त तसेच कर्जाच्या विळख्यात अडकलेल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्तावे क कर्जमुक्त करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता येत्या काही दिवसामध्ये सत्तावीस तार ज जूनपासून येथे हिवाळी पावसाळी अधिवेशन चालू होत आहे. या अधिवेशनामध्ये या निर्णयामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जाबाब कर्जाबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाईल असे शेतकऱ्यांचे लक्ष त्याकडे लागले आहे. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती मी आपणापर्यंत पोहोचवली. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब.